ज्ञानदिप पुरस्कृत उपक्रमांचा वार शनिवार अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक 15, दिनांक 22 नोव्हेंबर 2025, विज्ञान विषयावर आधारित प्रश्नमंजुषा घेऊ. शरीरातील सर्वात मोठा स्नायू कोणता?
न्यूरॉन.
बरोबर. तुम्ही मानवी शरीरात एकूण रक्त किती असते?
5 ते 6%.
राईट. मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते?
कानाचे हाड.
राईट. मानवी शरीरातील लाल रक्तपेशींचे आयुष्य किती दिवस असते?
120 दिवस.
राईट. सामान्य मानवाच्या हृदयाची गती किती?
72 ते 75 ठोके प्रति मिनिटात.
राईट. प्रौढ व्यक्तीच्या दाताची संख्या किती?
32 दात.
राईट. मानवी शरीरातील सर्वात पातळ त्वचा कोणती?
पापणीची त्वचा.
राईट. शरीराच्या एकूण वजनाचे किती टक्के वजन रक्ताचे असते?
8%.
राईट. पोलिओ या आजारामुळे शरीराच्या कोणत्या भागास इजा होते?
मज्जासंस्था.
राईट. चिकनगुनिया हा आजार पसरवणाऱ्या डासाचे नाव काय?
Aedes aegypti.
Right. वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे असते?
नायट्रोजन.
शरीरातील सर्वात व्यस्त अवयव कोणता?
हृदय.
राईट. वांती व जुलाब हे कोणत्या आजाराची लक्षणे आहेत?
कॉलरा आजाराची.
राईट. बघा, हिने सर्वांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे बरोबर दिलेली आहेत. अभिनंदन तुझं.
Claps go.
शिक शिक बाळा.
मराठी शाळा.
शिक शिक बाळा. मराठी शाळा.
Twinkle twinkle little star.
खोकरपाट शाळा 5 स्टार.